ते कोण आमदार व्हावं?
हो, ते आता आम्हाला पैसे द्यायला तेच.
पैसे देणारे आमदार व्हायला पाहिजे. आजी आजीचं असं मत आहे जे पैसे देणारे ते आमदार व्हायला पाहिजे. नमस्कार मंडळी, आपण आहोत लोह्यामध्ये आणि सध्याच्या निवडणुकीबद्दल आपण चर्चा करणार आहोत लोह्यांच्या मंडळींसोबत. तर चला चालू करूया आपण. तर इथे आपल्यासोबत काही जण आहेत, त्यांच्यासोबत तुम्ही विचारूया की निवडणुकीबद्दल त्यांचं काय मत आहे. जे आता म्हणजे पाच वर्षामध्ये जे आमदार होते त्यांनी लोह्याचा विकास केला आहे का, तुम्हाला वाटतंय का?
विकास काही तेवढा झालेला नाही. मोदी सरकार असल्यामुळं मोदी सरकारकडून काही झालेला आहे विकास. हां
अच्छा, म्हणजे हे जे आता जे आमदार होते त्यांनी विकास केलाय की नाही वाटतं तुम्हाला?
हां. नाही, त्यांच्या जितकं त्यांच्या परीनं होईल तेवढा केलेला आहे.
अच्छा,
जितका व्हावा असा तितका विकास झाला नाही, तितका झाला नाही.
म्हणजे जितका व्हायला पाहिजे विकास तेवढा ते झालेला नाही.
हां, त्यांच्या.
अच्छा आहेत, आपण त्या आजींशी बोलूया. आजी, आता तुम्हाला हे जे आपला लोहा आहे ते लोह्यामध्ये म्हणजे पाच वर्षामध्ये काही बदल वाटायले का?
मला हो बदल वाटला.
हा, वाटायले का? हे जे आता आमदार वगैरे आहेत जे आपले, तर त्यांनी काही बदल केलाय?
हो. हो.
लाडकी बहीण योजनाबद्दल काय?
हा आहे ना बदल आहे.
तुम्हाला लाडकी बहीण योजनाचा फायदा झाला का?
फायदा झाला.
झाला फायदा?
हो.
तर तुम्ही पैसे उचलले का?
हो, उचलले नाहीत, आणखी उचलायचे आता.
अच्छा, लोह्यामध्ये काही बदल वा- वाटायला तुम्हाला?
हा, बदल वाटायला.
अच्छा, आणि अजून काही करायची गरज आहे? म्हणजे येणारे जे आमदार आहेत त्यांनी काही बदल करायला पाहिजे का?
हं.
तुम्हाला काय वाटते, कोण आमदार व्हावं?
हो, ते आता आम्हाला पैसे द्यायला तेच.
पैसे देणारे आमदार व्हायला पाहिजे. आजी आजीचं असं मत आहे जे पैसे देणारे ते आमदार व्हायला पाहिजे. म्हणजे सध्या पैशाला पण चांगलीच व्हॅल्यू आहे. म्हणजे तुम्हाला ज्यांनी पैसे देते त्यांना तुम्ही आम आमदार करणार, पण त्यांनी काही बदल नाही केला तर?
हा. हा. कसे करतात बदल करतात.
म्हणजे त्यांनी काही विकास नाही केला लोह्याचा तर कसं करणार?
करतात ना.
म्हणजे पैसे गेले म्हणजे आजींचं मत आहे पैसे घेतले म्हणजे त्यांनी विकासही आपल्याला करतीलच.
करतात. हा.
धन्यवाद. आजी, तुमचं नाव काय?
माझा कुसुंब आहे.
कुसुमबाई. अच्छा, काका तुम्ही बोलता?
नाही, बोला बोला. बोला की काय
हे सध्या जनता बरीच भीत आहे निवडणुकीबद्दल जे आम्ही प्रश्न करत आहे, नांदेडची असो किंवा लोह्याची असो, जनता सध्या म्हणजे निवडणुकीवर कोणते तरी प्रश्न विचारले तर त्याच्याबद्दल उत्तर द्यायला कोणी तयार नाही.
पिंपळगाव.
अच्छा, मग तुम्हाला आता या म्हणजे पाच वर्षामध्ये तुमच्या गावाचा, तालुक्याचा, आपल्या नांदेडचा विकास वाटायले का?
आम्हाला विकासाचं तर कोणी करू शकत नाही. फक्त आम्हाला आरक्षण दिलेलं, आम्ही जरांग्याशिवाय कोणालाच मतदान टाकीत नाही. जरांग्याने जिकडं म्हणे तिकडेच आम्ही करणार.
जरांगे पाटील समजा जर अं, मुख्यमंत्री म्हणून त्यांनी लढवायचा विचार केला तर तुम्ही त्यांना?
जरांगे पाटलाला टाकणार.
अच्छा, त्यांच्याशिवाय दुसऱ्या कोणाला नाही करणार.
नाही नाही नाही, त्याने ते या माणसाला टाका म्हणजे त्यालाच टाकू शकणार आम्ही.
आताचे एवढे जे मुख्यमंत्री आहेत दोन तीन म्हणजे दोन तीन वर्षामध्ये त्यांचा काही विकास वाटायला का तुम्हाला महाराष्ट्राचा आपल्या?
आम्हाला विकासाचं काही विकास नाही, फक्त त्यांचे पोट तेच भरून घेऊन घेऊ शकतात, पण आमचं काही बघत नाही ते.
अच्छा अच्छा
आमच्या जरांगे पाटला म्हणे तेच आमच्या ऐकू शकतात.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
मला काही नाही ताई, परंतु कसं आहे, शेतीविषयी मालाला भाव नाही.
हा.
अनेक विकास केलाय केलाय असं नाही, बीजेपीनं भरपूर विकास केलाय, करत नाही असं काही नाही, परंतु शेतकऱ्यासाठी काय विकास केला नाही.
हा. अच्छा.
आजकाल तेल किती झालं? एकशे पन्नास रुपये किलो झालं.
हो.
आज भाव काय, सोयाबीनला भाव काय चालू आहे?
चार हजार.
चार सव्वा चार हजार दोनशे रुपये आहे.
हा.
तर कुठल्या कुठे भाव आहेत? माझं म्हणणं आहे की शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यावा, एवढा विकास बीजेपीनं करावा सर.
हो ना. आपल्या नांदेडचा काय विकास वाटतो तुम्हाला पाच वर्षामध्ये गेल्या?
नांदेडचा विकास केलेला आहे भरपूर.
हा. येणारा मुख्यमंत्री कोण व्हावा असं तुम्हाला वाटते?
येणार
एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार किंवा उद्धव ठाकरे?
एकनाथ एकनाथ शिंदे, फडणवीस आहे, हे मुख्यमंत्री आहेत, ठीक आहेत.
अच्छा.
हो.
समजा जर आपले जे जरांगे पाटील आहेत त्यांनी मुख्यमंत्रीसाठी लढवायला ठरवलं तर तुम्ही त्यांना सपोर्ट करताल का?
करता ना, जरूर करता.
आणि त्यांनी जर मुख्यमंत्री झाले तुम्हाला वाटेल का आपल्या महाराष्ट्राचा विकास त्यांनी बाकीच्यांपेक्षा चांगला?
पण पण मराठ्याला आरक्षण द्यायला पाहिजे.
अच्छा.
मुख्यमंत्री कोणी व्हायला पाहिजे, पण मराठ्याला आरक्षण द्यायला पाहिजे.
अच्छा.
मराठ्याला आरक्षण नाही दिलं तर मुख्यमंत्री हे बी मराठा हे वोटिंग नाही करणार त्यांना.
अच्छा. काका, तुम्हाला काय वाटतंय?
बोल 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 कुठे बोल.
<laughs> बोला ना काहीतरी. तुमचं तुमचं नाव काय?
माझे नाव नंदलाल यादव आहे.
अच्छा, तर तुम्हाला काय वाटतंय आपल्या नांदेडचा विकास?
विकास तर पाहिजे आपल्याला, मग मुख्यमंत्री शिंदेच पाहिजे.
हा. अच्छा, एकनाथ शिंदेच पाहिजेत.
हा.
त्यांनी विकास केला असं वाटतंय का तुम्हाला?
केलं ना विकास.
अच्छा.
लाडकी बहीण केलं नाही?
लाडकी बहीण योजना एक आली, त्याचा फायदा व्हायला?
हा, व्हायला ना. आता त्या त्या शेवटी त्याला जाते.
अच्छा.
हा, आम्ही शिवसेना करत आहे.
तर तुमचं मत शिवसेनालाच राहणार. अच्छा.
हमारा एकनाथ सुंदर सुंदर नंदलाल यादव.
तुमचं नाव काय? अच्छा, तो आ- आपका किसको रहेगा?
एकनाथ शिंदे.
अच्छा, उन्होंने विकास किया है ऐसा लगता है आपको?
विकास किया है, अच्छा किया है और युवती के लिए बहुत अच्छी सरकार है ये.
हाँ.
बहुत अच्छी.
अगर दूसरा कोई मतलब आएगा मुख्यमंत्री, जैसे कि जरांगे पाटिल बहुत चल रहा है.
नहीं नहीं, वो जातिवादी करके कुछ मतलब ही नहीं ना, हिंदू वोट फोड़ रहे हैं.
अच्छा.
बटेंगे तो कटेंगे.
अच्छा.
इससे अच्छा, सबसे अच्छा युति सरकार आन दो.
नांदेड़ को लेके आपको क्या लगता है, मतलब नांदेड़ का ये गए पाँच साल में कुछ विकास लगता है आपको?
हाँ, हुआ है ना.
अच्छा, और आगे जो आएंगे वो करेंगे ऐसा लगता है आपको?
करे करे.
क्या मतलब क्या करना चाहिए नांदेड़ में?
रोड, सड़क, नदी, गंगे, स्वच्छता होना.
अच्छा. स्वच्छता वगैरह चाहिए.
हाँ.
अच्छा. तुम-
बोल बोल बोलना.
नमस्कार दादा, तुमचं नाव काय?
नमस्कार, व्यंकटी गोविंदराव खानसोळे.
अच्छा, तर तुम्हाला काय वाटतं नांदेडमध्ये कोण यायला पाहिजे?
नांदेडमध्ये महायुती सरकार.
अच्छा, तर तुम्हाला वाटतं ते नांदेडमध्ये जर निवडून आले तर आपल्या नांदेडचा विकास करतील?
हो. हा, करतील शंभर टक्के. का आता केंद्रामध्ये भाजप सरकार आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार पाहिजेतच.
कोण उभी?